सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ ठिकाण अमरधाम रोड हॉटेल विक्रांती समोर येवला येवला नगरपालिकेतील नगर रचना विभागांमध्ये बांधकामाच्या परवानग्या तसेच बांधकाम पूर्णत्वाचे दाखले चार ते सहा महिन्यांपासून मिळत नसल्याने या नगर रचना विभागामध्ये नगर रचना विभागात इंजिनिअरिंगच्या तीन जागा असून त्या ठिकाणी कोणी नसल्याने अखेर यामुळे शहरातील बांधकाम दाखले मिळण्यास अडचणी निर्माण होत आहे अखेर या विभागाला कोणी नसल्याने यावेळी एवल्यातील इंजिनियर संघटनेच्या वतीने विभागाच्या दरवाजाला गांधीगिरी पद्धतीने निवेदन चिटकून त्वरित दाखले मिळावे अशी मागणी करण्यात आली आज नगरपालिकेमध्ये बांधकाम परवानगी आणि बांधकाम पूर्णत्वाच्या दाखले गेल्या चार ते सहा महिन्यापासून मिळत नाहीये या ठिकाणी कोणी इंजिनियर तीन ज, या ठिकाणी तीन जागा आहेत तशा नगर रचनाच्या तरी पण एकही जागा चार महिन्यापासून इथे भरलेली नाही आज इंजिनियर नाही येवला इंजिनियर असोसिएशनच्या वतीने आज गांधीगिरी पद्धतीने या ठिकाणी निवेदन चिटकवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला खरं जर बघितलं तर बांधकाम परवानग्या किंवा बांधकाम कम्प्लिशन हे नगरपालिकेचं रेग्युलर अत्या काम आहे खरं तर सी ओ साहेबांनी असू द्या किंवा या ठिकाणी आज मुख्य प्रशासक म्हणून सी ओ आहे तर त्यांनी याच्यामध्ये यापूर्वीही त्यांनी निवेदन दिलं यापूर्वी त्यांच्याशी या चर्चा झाली पण टेक्निकल अडचण म्हणून आपले हातवर करू पाहत आहेत ते त्याचप्रमाणे या ठिकाणी आपले येवले शहराचे जे लोकप्रतिनिधी आमदार आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा या असोसिएशन गेलं होतं त्यांनासुद्धा निवेदन दिलं त्यांनासुद्धा विनंती केलेली आहे तरी पण या ठिकाणी गेल्या चार महिन्यापासून इंजिनियर नाही जे रेग्युलर आहे बांधकाम परमिशनचे साम सर्व सामान्य नागरिकांचा हा विषय तर बांधकाम पूर्ण बांधकाम दाखल्याशिवाय बांधकाम करता येत नाही बांधकाम पूर्णत्व नसेल तर बँकेच बँकेच्या जे काय बँकेचं लोन आहे त्या मिळण्याच्या अडचणी होत आहेत त्याच्यामध्ये इंजिनियर भरडले जात आहेत त्यामध्ये सर्वसामान्य रहवासी भरडले जात आहेत सर्वसामान्य लोकांच्या रिलेटेड हा प्रश्न आहे तरी यामध्ये ना प्रशासन दखल द्यायला तयार आहे ना लोकप्रतिनिधी आहे ना शासन याकडे लक्ष देण्यास तयार नाही आहे जे काय चाललंय फक्त उद्घाटनाचा या ठिकाणी धडाका शहरभर लावलेला आहे त्याच्याही ज्या गोष्टीत ज्या पूर्णत्वाच्या पाहिजेत की विदाऊट टेंडरचे सुद्धा काम या ठिकाणी जो धडाका लावलेला आहे आणि ह्या सर्वसाधारण लोकांच्या आज इंजिनियर लोक आहेत आज सुशिक्षित लोकं आहेत ते या ठिकाणी ज्या पद्धतीने आंदोलन करण्याची त्यांच्यावर वेळ आलेली खरंच हे या येवल्या शहराचं मी तर म्हणेल दुर्दैव आहे पण येणाऱ्या काळामध्ये जर हे असं होणार असेल तर नक्कीच येवले शहरातील सुद्धा या आंदोलनात सहभागी झाल्याशिवाय राहणार आज या ठिकाणी येवला नगर परिषदेमध्ये येवल्यातील सर्व बांधकाम विभागाचे काम करणारे स्थापत्या अभियंता येवला कन्सल्टिंग इंजिनिअर असोसिएशन वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी येवला नगरपालिका कार्यालयात उपस्थित झालेलो आहोत गेल्या तीन ते चार महिन्यापासून बांधकाम विभागात कायमस्वरूपी नगररचना म्हणजेच एक सहाय्यक नगररचना टी पी उपलब्ध नाही त्यामुळे येवला नगरपालिका तेथील बांधकाम परवंग्या बांधकाम पूर्णत्वाचे दाखले त्याचप्रमाणे अभिन्यास मंजूर होत नाही आहे आणि ह्या रखडलेल्या कामांमुळे येवले शहराच्या विकासामध्ये खीळ बसत आहे बांधकाम परवानगीवर अवलंबून असलेले बांधकाम कारागीर मिस्त्री गवंडी प्लंबर खड्डे खोदणारे हो अतिशय छोट्या छोट्या घटकापर्यंत सर्व लोकांवर विपरीत परिणाम झालेले आहेत त्यांचे आर्थिक ओढातसुद्धा या ठिकाणी होत आहे त्यामुळे आम्ही येवला कन्सल्टिंग इंजिनियर्स इंजिनिअर्सच्या असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यासाठी उपस्थित झालो आहोत की येवला शहरामध्ये जे विकासकाम सुरू आहेत त्यांना कुठेतरी खीळ बसलेली आहे आणि इथे कायमस्वरूपी एक अभियंतेची गरज आहे त्यामुळे इथे लवकरात लवकर शासनाने आणि नगरपरिषदेच्या प्रशासनाने येथे व्यक्ती उपलब्ध करून द्यावे आणि बांधकाम परवानगी जी थांबलेली आहे विकास काम जे थांबलेले आहे ते लवकरात लवकर सुरू करावे हे निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत